नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर. 17 एप्रिल गुरुवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विदर्भातील अमरावती येथे विमानतळाचे लोकार्पण केल्यानंतर विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानाचे वाटप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी भाषण करताना मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना भावनिक साद घातली. शेतकऱ्यांनी जमीन विकली नाही पाहिजे, दलालाच्या भानगडीत पडलं नाही पाहिजे, असे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. शेतकरी असो की प्रकल्पग्रस्त असो, आता कायदा असा केला आहे की कोणतंही सरकार आलं तरी शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळेल. कोणीतरी येतो आणि शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेतो आणि पाचपट दराने तो विकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी जमीन विकू नये. पूर्ण माहिती घ्या, कोणालाही बळी पडू नका, असे आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती येथील कार्यक्रमातून शेतकऱ्यांना केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला प्रवाशांच्या सुरक्षेसाठी राज्य परिवहन महामंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. स्वारगेट दुर्घटनेनंतर एसटीकडून सध्याच्या 12,000 बसेसमध्ये CCTV कॅमेरे आणि GPS बसवण्यात येणार आहे. याशिवाय एसटी महामंडळाने नव्या 2,500 गाड्यांमध्ये GPS, panic button आणि CCTV कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला आहे. महामंडळाकडे सध्या उपलब्ध असलेल्या 15,000 बसेसपैकी 3,000 बस पुढील वर्षात स्क्रॅपमध्ये जाणार आहेत. त्यानंतर सुस्थितीतील 12,000 बस टप्प्याटप्प्याने सेवेत दाखल होणार आहेत. या बसेसमध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यात येणार आहे. यासाठी एसटीच्या ताफ्यात दाखल होणाऱ्या बसेसमध्ये 2 महिन्यात प्रत्येक 4 CCTV कॅमेरे बसविले जाणार आहेत. तसेच त्याचे मॉनिटरिंग गाडीतच असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल अमरावतीतून मोठी घोषणा केली. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षी 6,000 रुपये देण्यासाठी लाडका शेतकरी योजना सुरू केली जाणार आहे. ही योजना केंद्राच्या PM किसान योजनेप्रमाणेच राज्य सरकारच्या निधीतून असेल. यावेळी बोलताना शेतकऱ्यांची जमीन ही त्यांच्या जीवापेक्षा प्रिय असते, त्यांच्या हक्काचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे, असं ठाम वक्तव्य करत फडणवीसांनी विदर्भातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे निर्धार शिबिर पार पडले. या निर्धार शिबिरातून शिवसेना ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी जोरदार भाषण केले. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिवजयंतीला देशभर सुट्टी जाहीर करा अशी मोठी मागणी केली आहे. शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोणी असेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे, ही शिवशाही आहे, असेही उद्धव ठाकरे म्हणाले.